फारच गोड दिसते, म्हणजे ही क- कमळाचं वेगळं रूप दिसतंय आज.
येस, म्हणजे मालिकेत सीन पुरतं तेवढंच तुम्हाला दिसतं, पण ऑफस्क्रीन आम्ही सतत म्हणजे ताई आम्हाला खाऊ देणं, आम्ही ताईंना खाऊ देणं.
नॉमिनेशनसाठी इव्हिनिंग गाऊन वगैरे होता, तर तर बॉडीकॉन म्हणजे काय हे मला त्या दिवशी माझ्या ज्ञानात भर पडली.
बॉडीकॉन.
आज इलाताई अं, सगळ्यांपेक्षा तरुण आणि सुंदर त्या त्या दिसत आहेत. बहुतेक अं, कमळीचं वय एखाद एखाद दोन वर्षांनी जास्त वाटतंय तुमच्यापेक्षा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झी अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर कमळी टीमने गुलाबी रंगातच एंट्री मारली आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त. कशा आहात?
मज्जेत.
तू कसा आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे. पण मला एक सांगा, जेव्हा आपण या अवॉर्ड फंक्शनला येतो तेव्हा लुक्स म्हणजे डिसाईड करणे हे मला असं वाटतं महिलांसाठी जास्त डिफिकल्ट जात असेल. सो कधीपासून तयारी करत होता आणि कधी फायनलाइज केला हा लुक?
महिना झाला सुरू आहे सगळं, म्हणजे सगळंच म्हणजे चाललेलंच आधी नॉमिनेशनचं वेगळं, त्याच्यानंतर आम्हाला कलर मिळाला, आमच्या आमच्या सिरियलला पिंक हा कलर मिळाला, त्यामुळे मग त्याच्यानुसार सुरू झालं सगळं, कसं काय करायचं, काय नेसायचं, काय घालायचंय किंवा लेंगाच घालायचंय, साडीच नेसायचं, सो त्यावरती ज्वेलरी वगैरे वगैरे वगैरे. सो असं फायनली आज तो दिवस आलेला आहे की
येस, पण मगाशी खूप खास व्यक्तींकडनं कॉम्प्लिमेंट मिळाली. कशी दिसते आज कमळी?
फारच गोड दिसते, म्हणजे ही क- कमळाचं वेगळं रूप दिसतंय आज.
येस,
खूप गोड दिसते, खूपच छान.
पण मला सांग, जेव्हा झी आता तुम्हाला नॉमिनेशन पण आहे, आता मनात सगळ्यांच्या काय सुरू आहे?
एक्सायटेड आहोत, आनंदी आहोत आणि अं, आता आम्ही आज जाऊन धमाल करणार आहोत.
पण काय ठरवलंयस यावेळेस? म्हणजे असं असतं ना की हे अवॉर्ड आपल्याला आहे तर मॅनिफेस्ट करतो ना की मिळाले पाहिजे, मिळू दे असे.
तर ना सगळेच अवॉर्ड्स आपल्याला मिळाले पाहिजे असंच आम्ही मॅनिफेस्ट करतो.
पण मालिकेत आम्ही नेहमी बॉन्ड बघतो की किती छान आहे, पण ऑफस्क्रीन हा बॉन्ड कसा आहे?
तितकाच गोड आहे, म्हणजे जेवण जास्त गोड आहे. म्हणजे मालिकेत सीन पुरतं तेवढंच तुम्हाला दिसतं, पण ऑफस्क्रीन आम्ही सतत म्हणजे ताई आम्हाला खाऊ देणं, आम्ही ताईंना खाऊ देणं,
मागच्या एका
हो, आम्ही
मज्जा करणं.
interview मध्ये म्हणालो तसं आम्ही सगळे जेवणावरती बॉन्ड झालेली माणसं आहोत.
हो, ऍक्च्युली
हो, डबे एकमेकांचे शेअर करतो. आणि आता ही म्हणजे घरून काही आलेलं नसलं तर विजया तुझा डबा आलाय का, तुझ्याकडे काय आहे, तुझ्याकडे काय आहे, असं सगळ्यांचं असतं. आणि मी मगाशी सांगितलं तसं की ही सगळी यंग मुलं मुली असल्यामुळे मला लेटेस्ट गोष्टी बऱ्याच कळतात. आता नवीन शब्द, नवीन शॉर्ट फॉर्म्स काय काय आलेले. तर परवा मी म्हणलं की ते नॉमिनेशनसाठी इव्हिनिंग गाऊन वगैरे होता, तर तर बॉडीकॉन म्हणजे काय हे मला त्या दिवशी माझ्या ज्ञानात भर पडली.
बॉडीकॉन.
असे आम्ही आमच्या गप्पा पण वेगवेगळ्या अ, विषयांवर होतात आणि अ, मजा करतो.
म्हणजे आता हे लोक तुम्हाला अपडेट करतात, म्हणजे आता जी जेनझी येणार आहे जनरेशन त्यानुसार सगळं अपडेट करून ठेवतात.
अगदी अगदी. मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम आला तरी मी लगेच कोणी आहे का यांच्याकडनं मी शिकते काय करायचं काय नाही.
पण आता जेव्हा आपल्या मालिकेचा न्यूयॉर्कमध्ये प्रोमो प्रदर्शित होतो ती खूप प्राऊड मुमेंट असते. मला सांगा कसं वाटत होतं जेव्हा तो प्रोमो तुम्ही पाहिलेला की आपल्या मालिकेचा, आणि कमळी स्पेशली तुझ्यासाठी आम्ही एक व्हिडिओ पाहिला की तू लॅपटॉपवर तो प्रोमो बघतेस की तिथे तो प्रदर्शित होतो, काय वाटतं?
मी जेव्हा मी ऍक्च्युली ते कसं आहे, forty seventh minute of every hour, म्हणजे प्रत्येक तासाला ते दिसत होतं फॉर्टी सेवन्थ मिनिटला. त्यामुळे मी ते सतत, मी तर त्या टाइम मी टाइम सेट करून ठेवलेला न्यूयॉर्कचा, सो ते मी सुरू होतं माझं सतत की कधी दिसतं कधी दिसतं. आणि ते मी जेव्हा बघितलं अं, तेव्हा मला काय वेगळीच फिलिंग आहे, म्हणजे कुठल्या एवढ्या लांब देशात कुठेतरी आपलं दिसणं, ते पण टाइम स्क्वेअर सारख्या ठिकाणी, ही खूप खूप मला खूप भरून आलं. मी जेव्हा ते व्हिडिओ कॉलवरती पण लाईव्ह पाहिल्यावरती मला आवरलंच नाही, मी खूप खूप आनंद आनंद झाला मला या गोष्टीचा. मला खूप अं, छान वाटलं की आपण ह्या एवढ्या कमाल मालिकेचा एक भाग आहोत.
पण मला तुम्हालाही विचारायचं आहे, जेव्हा कमळीला त्या प्रोमोमध्ये पाहत होता आणि आपण त्या मालिकेत काम करतो, ही खूप प्राऊड मुमेंट असते, काय वाटतंय आता?
हो, म्हणजे मला अ, पाया मी जरा दोन अ, इंच वरती हवेतच चालते असं वाटत होतं. आणि मी माझ्या लगेच न्यूयॉर्कमध्ये जवळ माझी मुलगी असते आणि अनेक लोक असतात, त्यांना लगेच ते फॉरवर्ड केलं आणि मग मग बघा आमच्या मालिकेची हे तिकडे न्यू- टाइम स्क्वेअरमध्ये आहे. खूप खूप आनंद आणि अभिमानाची गोष्ट आमच्या सगळ्या टीमसाठी विशेषतः. मी मगाशी म्हणलं तसं की आम्ही हे फक्त चेहरे आहोत कमळीचे, तुम्हाला दिसतो, पण त्याच्या पाठीमागे अपार मेहनत करणारी सगळी टीम आहे. प्रोडक्शनची, पोस्ट प्रोडक्शनची, लेखन, सगळं सगळं मेकअप, सगळं एव्हरीथिंग. त्यामुळे त्या सगळ्यांच्यासाठी मला खूप आनंद झाला.
लास्ट नॉमिनेशनला ना कमळी आणि अनिका होती, सो त्यांना कॉम्प्लिमेंट देण्याची संधी मिळाली, पण या नॉमिनेशनला मॅम आहेत, मला त्यांना काय कॉम्प्लिमेंट?
आज इलाताई अं, सगळ्यांपेक्षा तरुण आणि सुंदर तात या दिसत आहेत. म्हणजे आज बहुतेक अं, कमळीचं वय एखाद एखाद दोन वर्षांनी जास्त वाटतंय तुमच्यापेक्षा. <laughs> सो नाही, खरंच छान दिसत आहेत. फक्त ताईच नाही, आमची सगळी टीम आता हळूहळू दिसत आहेत मला, सगळेच खूप छान दिसत आहेत.
पण मला एक सांगा की zee marathi म्हटलं की एक वेगळा बॉन्ड येतो, म्हणून ताईंना खरं तर विचारायचं आहे, अल्फा टू झी जेव्हा आपण बघतो एक वेगळा प्रवास होता ना, काय वाटतं आता जेव्हा आपण अवॉर्ड्स असतो आपल्या मालिकेला आणि तेव्हाही आपण येतो आणि अल्फा टू झीचा एक वेगळा प्रवास असतो, हे सगळं आपण बघितलेलं असताना काय मनात असतं जेव्हा आता रेड कार्पेट?
मी मगाशी म्हटलं तसं की <clears throat> मी आज या ठिकाणी म्हणजे झी अवॉर्ड फंक्शनला बऱ्याच अ, वर्षानंतर, दीर्घ कालावधीनंतर आले, परंतु त्याच्या आधी मी अनेक मालिका झीवर केल्या आहेत आणि अनेकदा हे फंक्शन अटेंड केले, त्यामुळे त्या सगळ्याच्या आठवणी आहेत. पण मला इथे सगळं म्हणजे अवॉर्ड हे तर आहेच, पण हे जे बरोबर वर्णन केलं आहे या सोहळ्याचं की उत्सव नात्यांचा, ते मला अतिशय मनाला भावतं. आणि या निमित्ताने आपल्यातले नातेसंबंध दृढ होतात, आपली माणसं पुन्हा भेटतात अनेक वर्षांनी. म्हणजे मी आणि अ, मिलिंदता एका लग्नाची दुसरी गोष्टमध्ये अ, होतो, तर आता पुन्हा भेटतोय. अशी अनेक मंडळी आम्हा- आम्हाला नव्या परत भेटतात. हा सोहळा त्याच्यासाठी मला खूप हृदय आणि खूप आपलासा अ, घरचा असा वाटतो.
अवॉर्ड म्हटलं ना सगळ्यांच्या आठवणी असतात. मला सांगा पहिलं अवॉर्ड किंवा कोणतं होतं आणि कधी मिळालं होतं, असं काय आठवतंय?
हा, पहिलं मला मी ज्युनियर के जी मध्ये असताना मला डान्ससाठी मिळालेलं.
अ, मला ना मी लहान असताना नाटकामध्ये वगैरे फारशी नव्हती, म्हणजे बालनाट्यात केलं होतं, परंतु अ, माझं पहिलं अवॉर्ड हे वक्तृत्वासाठी होतं. अ, वक्तृत्व स्पर्धा असंच अ, किंवा काय म्हणायचं पोवाडा, समूहगीत गायन वगैरे असं एक अ, पा पाचवी ते सातवीमध्ये असतानाचं आठवण.
सो आता तुमच्या टीममध्ये आणखी एक ऍड झालाय. मला सांगाल किती एक्साइटमेंट आहे आत्ता रेड कार्पेटवर आल्यावर काय वाटतंय? कारण की तेच अल्फा टू झीचा प्रवास आणि याआधी झीवर एक गाजलेली मालिका केल्यावर आता पुन्हा एकदा गाजलेल्या मालिकेत काम करतानाचा हा अनुभव.
खूप छान वाटतंय. खरं तर इथेही घुसखोरीच झाली. तो या तिघांचा interview घेत असताना मलाही मोह आवरला नाही, असं वाटलं आपली टीम आहे, कारण अल्टिमेटली टीम that matters. कुठेही एकाच्या परफॉर्मन्सने किंवा कुठेही एकाच्या प्रयत्नाने ह्या गोष्टी होत नसतात, तर त्यासाठी सगळ्यांचा प्रयत्न आणि सगळ्यांचं एकत्रित येणं आणि that team makes the difference. Thank you. तूच स्वतः उल्लेख केल्याप्रमाणे लोकांनाही त्या गोष्टीची कल्पना आहे. अं, खूप अं, जबरदस्त असा इम्पॅक्ट देणाऱ्या ज्या मालिका होत्या त्या कॅरेक्टरमधनं बाहेर पडून एका दुसऱ्या कॅरेक्टरमध्ये जाण्यासाठी म्हणून मला टीमचा नेहमीच सहभाग, I mean सहकार्य मिळालेलं आहे. आणि मुळातच मी वारंवार टीम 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 असा जो उल्लेख करते, कारण सध्या जे आहे ना टीमचं जे महत्व आणि टीम म्हणून आपण कुठेतरी ज्यावेळेस झळकतो त्यावेळेस डेफिनेटली त्याचा सार्थ अभिमानही वाटत असतो. आणि मला तर नेहमीच असं वाटेल की लोकांनी माझी पूर्वीची जी भूमिका आहे ती सोडून आत्ताच्या ह्या भूमिकेविषयी बोलावं, आणि त्याच कारणासाठी मी खरं तर आज तुमच्या समोर आलेले आहे, हो की नाही? <laughs>
पहिल्या अवॉर्ड कोणता आणि कधी मिळालेला अशी आठवण काय सांगाल?
नाही, माझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड म्हणतेस का तू? अं, एकोणीसशे त्र्याऐंशी साली मिळालेलं आहे. <laughs> कारण मी मुळातच एक्सपेरिमेंटल थिएटर आणि अ, या सगळ्याशी संबंधित जवळपास एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासनं आहे, इन्व्हॉल्ड आहे. त्यामुळे अ, हौशी रंगभूमीवर आज गेल्या चाळीस बेचाळीस वर्षांचा माझा प्रवास आहे. त्यामुळे आपण काम करायचं तर आपल्याला अवॉर्ड मिळायला पाहिजे. हे जे किलिंग इन्स्टिंक्ट, म्हणजे असं नाही की दुसऱ्यांनी काही करू नये किंवा काय, पण आपलं काम नेहमी उत्तम झालं पाहिजे, हा मात्र एक खुण, म्हणजे ही खुणगाठ जी आहे ती आहे कायम, ती आहे.
अवॉर्ड शाळेत असताना कधी स्पोर्ट्स डे मध्ये वगैरे बक्षिसं मिळाली होती. त्यानंतर अ, अभिनयासाठी पण बक्षीस मिळालं. पण मोठं माझ्यासाठी अवॉर्ड म्हणजे बक्षीस अवॉर्ड म्हणा, हे प्रेक्षक जे भेटतात असं आपल्याला अपेक्षित नसताना असे अचानक कुठून तरी आपण कुठेतरी चाललेलो असतो आणि आपल्याला रस्त्यात कुठेतरी भेटतात आणि ते जितक्या आपुलकीने, मनमोकळेपणाने अं, त्यांचं आपलं कौतुक करतात ना, ते ते बक्षीस माझ्यासाठी सगळ्यात मोठं अवॉर्ड आहे, बक्षीस आहे.
हम्म. हा, मला आठवतंय अ- अतिशय सिनियर एक अ, बाई, म्हणजे अ, माझ्याही पेक्षा खूप वयाने मोठ्या आजी, त्यांनी मला एकदा वाकून नमस्कार केला. मी म्हटलं, "अहो, हे काय करताय तुम्ही?" तर त्या म्हणाल्या की तुमच्यातल्या कलाकाराला नमस्कार करते.
वा.
तर हे प्रेम जे असतं लोकांचं ते खूप विशेष.
आणि आता देखील आतमध्ये तुम्हाला खूप प्रेम मिळणार आहेत आणि खूप बक्षिसं घेऊन तुम्ही जाणार आहात. So thank you so much आणि all the very best.
Thank you, भविष्य चांगलं सांगितल्याबद्दल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.